नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजपासून SSC GDचे पेपर चालू झालेले आहेत आणि आज आपण पेपर फर्स्ट शिफ्टमध्ये जो पेपर झालेला होता त्याचं ॲनालिसिस पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर तुम्ही प्लेलिस्ट चेक करा, ज्यामध्ये आपण खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आत्तापर्यंत 47-48 व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत आणि आजचा जर पेपर पाहिला तर त्यामध्ये तुम्हाला एक आढावा येऊन जाईल की जो तुम्ही आत्तापर्यंत जे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्याचा तुम्हाला नक्कीच यामध्ये फायदा झालेला आहे. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजचा जो पेपर झालेला आहे SSC GDचा, त्यामध्ये जे विचारलेले प्रश्न आहेत ते पाहूया. सध्याचे CCI कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे रवनीत कौर. त्यानंतर रंगास्वामी कप कशाशी संबंधित आहे? तर तो हॉकीशी संबंधित आहे. मित्रांनो, जर तुम्ही निरीक्षण केलात तर प्रत्येक पेपरमध्ये जे कप आहेत किंवा जे झालेले खेळ आहेत ते कोठे झाले, कोण जिंकलं किंवा कोणत्या राज्यामध्ये झाले यावर प्रश्न विचारलेले होते. त्यामुळे जर तुम्ही प्रश्नपत्रिकेचा जर चांगला अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला हे समजून जाईल. यानंतर पुढील प्रश्न आहे, एशियन गेम कुठं झाले आहेत? आता इथं एक्झॅक्ट ऑप्शन मला भेटलेले नाही आहेत, जे मुलांनी सांगितलेले आहेत की कुठले प्रश्न आले होते त्यानुसार आपण हे प्रश्न तुमच्यासमोर मांडत आहोत. तर चीनमध्ये झाले होते 2023-24चे. त्यानंतर बिरजू महाराज जे आहेत त्यांच्यावरती एक प्रश्न आलेला होता. पेपर ॲनालिसिस करत असताना प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जे नृत्य प्रकार आहेत त्याच्याशी संबंधित जे व्यक्ती आहेत आणि त्यांना जे पुरस्कार भेटलेले आहेत ते करूनच जा. तर कथक नृत्याशी बिरजू महाराज हे संबंधित आहेत. तसेच बिरजू महाराज जे आहेत ते इथं UP झालेलं आहे, तर ते लखनौ या राज्याशी संबंधित आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले हे कोणत्या समाजाचे संस्थापक होते? तर सत्यशोधक समाजाचे ते संस्थापक होते. तसेच तुम्हाला त्यांनी हा समाज कधी स्थापन केला, त्याचबरोबर राजाराम मोहन राय यांचा ब्राह्मो समाज, त्याचप्रमाणे स्वामी दयानंद सरस्वती, त्याचप्रमाणे त्यांनी स्थापन केलेले जे समाज आहेत त्यांचे स्थापना वर्ष आहे ते पुढील शिफ्टसाठी तुम्हाला कामाला येऊ शकतं. यानंतर पुढील प्रश्न आहे संगीत साहित्य पुरस्कार. आता संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि संगीत साहित्य पुरस्कार व्हिडिओमध्ये वारंवार सांगितलेलं आहे की हे पुरस्कार करून चला. या ठिकाणी मला ऑप्शन भेटलेले नाही आहेत आणि खूप व्यक्तींना हा देण्यात आलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवा की संगीत साहित्य पुरस्कारावरती आजही प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
त्यानंतर कोणत्या मुख्यमंत्र्यांना भयमुक्त राज्य बनविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे योगी आदित्यनाथ जे आहेत त्यांना भयमुक्त राज्य बनविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. यावरून लक्षात काय घ्यायचं आहे की पुरस्कारावर देखील प्रश्न विचारले जात आहेत. यानंतर मेंडेलीवची आवर्त सारणी यावर आधारित एक प्रश्न विचारला होता. प्रश्न नेमका काय होता तो प्रश्न माहिती नाहीये, पण मेंडेलीवची आवर्त सारणीवरती प्रश्न आलेला होता. यानंतर इथं सर्वेक्षण आहे. आर्थिक सर्वेक्षणाशी संबंधित एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. यानंतर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला पदावरून दूर करण्याची प्रक्रिया कशी आहे, असे ऑप्शन देण्यात आले होते की सोपे आहे किंवा कशी आहे, तर कठोर आहे हे ऑप्शन होतं त्या ठिकाणी, सोपा प्रश्न होता हा. यानंतर भारतीय उपमहाद्वीपीय भाषा कोणती आहे असाही एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. उत्तर येत असतील तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून दुसऱ्यांनाही फायदा होईल. त्यानंतर MS Subbulakshmi यांना भारतरत्न केव्हा दिला गेला असाही प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्यांना भारतरत्न हा 1998 साली देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण रिझनिंगमध्ये काय विचारलेलं होतं ते पाहूया. मित्रांनो, पेपर ॲनालिसिस करत असताना ज्यांनी आतापर्यंत 40+ किंवा 47+ व्हिडिओ माझे पाहिलेले आहेत त्यांना लक्षात आले असेल की कोडिंग डिकोडिंगवरती 3 प्रश्न होते, सिलॉलिझमवरती 2 क्वेश्चन आले होते, डायरेक्शनवरती अतिशय सोपे प्रश्न होते, 2 प्रश्न होते की डावीकडे वळाला उजवीकडे वळाला तर त्याच्या उजव्या हाताची दिशा कोणती किंवा डाव्या हाताची समोरची दिशा कोणती, असे डायरेक्शनवरती अतिशय सोपे प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यानंतर नंबर सिरीज, प्रत्येक व्हिडिओमध्ये नंबर सिरीज घेण्यात आलेली आहे. यामध्ये इथे लॉजिक होतं वर्गाचं. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 90% जे प्रश्न आहेत ते फरक घेऊन सुटत असतात. वर्ग पहा, घन पहा, हे 2 लॉजिक इथं येतात. त्यानंतर अल्फाबेट सिरीज, त्यांनी आत्तापर्यंत या अगोदरच्या पण पेपरमध्ये या 2 टॉपिकवरती जास्तीत जास्त भर दिलेला तुम्हाला दिसून येतो की 2-2 3-3 क्वेश्चन अल्फाबेटिकल सिरीज आणि नंबर सिरीजवरती आलेले आहेत. त्यानंतर डिक्शनरी सिरीज म्हणजेच काय, अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे मांडायचं होतं, त्यावरती प्रश्न आलेले आहेत. तसेच सिटिंग अरेंजमेंटवरती 2 प्रश्न आलेले होते, त्यापैकी वर्तुळ मध्याकडे केंद्राकडे असे तोंड करून काही व्यक्ती बघत आहेत, हा सोपा प्रश्न होता. तर दुसरा जो प्रश्न होता तो दुसरा प्रश्न होता की काही व्यक्ती असे बाहेर तोंड करून बसलेले आहेत चौकोनाच्या भोवती आणि हे मध्यभागी काही तोंड करून बसलेले आहेत. अशा प्रकारचेही प्रश्न आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत PYQ सोडवत असताना. त्यानंतर मॅथमॅटिकल ऑपरेशनवरती एक क्वेश्चन आलेला होता.
आता हिंदीचा भाग पाहूया आपण की हिंदीवरती काय विचारण्यात आलेलं होतं. मी तुम्हाला वारंवार सांगत असते की जेव्हा तुम्ही पूर्ण SSC GDच्या पेपरचा अभ्यास करत आहात त्यामध्ये रिझनिंग आणि हिंदी हे तुमचे स्कोरिंगचे विषय असणार आहेत, त्यामुळे हे चुकायला नको आहे. आता या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आलेले होते 3 मार्क्ससाठी. स्थिर अस्थिर येणार आहे, नश्वरचं शाश्वत येणार आहे, धर्मचं या ठिकाणी अधर्म येणार आहे. यानंतर उदार यासाठी पर्यायवाची शब्द कोणता आहे ते सांगा असा प्रश्न आला होता. मुहावरे जे होते ते मुहावरे 3 विचारण्यात आलेले होते. तर जे मुहावरे होते त्याच्यामध्ये एक असा विचारण्यात आला होता की अलादीन का चिराग, त्यानंतर झांसा देना. आता तिसरा कोणता विचारण्यात आलेला होता तो आपणास इथं माहिती नाही आहे. त्यानंतर अनेक शब्दासाठी एक शब्द, यामध्ये हाताने लिहिलेली लिपी ज्याला आपण हस्तलिपी असं म्हणतो हा विचारण्यात आलेला होता. त्यानंतर शुद्ध वाक्यावरती प्रश्न विचारण्यात आलेले होते. सोप्या प्रकारचे प्रश्न होते. हिंदीचा पेपर अतिशय सोपा होता असं प्रत्येक जणाचं म्हणणं आहे. रिक्त जागा भरा एक क्वेश्चन आणि जो पॅराग्राफ आहे त्या ठिकाणी रिक्त जागा दिलेल्या असतात आणि खाली 5 प्रश्न विचारले असतात, जो की आपण पॅराग्राफ सोडवतो तोही 5 मार्क्ससाठी आलेला होता. यानंतर ॲज युजल त्यांचा भर कशावरती आहे, शेकडेवारी, नफा तोटा, चक्रवाढ व्याज, काळकाम वेग, ट्रेन याच्यावरती प्रश्न विचारण्यात आलेले होते. आपण प्रत्येक पेपर सोडवत असताना हे प्रश्न घेतलेले आहेत. प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला हे प्रश्न पाहायला मिळालेले आहेत. आता नफा तोट्यावरती एक प्रश्न विचारण्यात आलेला होता, गुणोत्तर प्रमाणावरती 2 प्रश्न विचारण्यात आलेले होते, शेकडेवारीवरती, चक्रवाढ व्याजावरती, ट्रेनवरती. यानंतर आयताचे क्षेत्रफळ, लांबी अशी आहे, रुंदी आहे, लांबी वाढते, रुंदी कितीने कमी होते, अशा प्रकारचे. काम काळ वेगमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता की या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात आला होता की एक व्यक्ती हा 90 दिवसामध्ये काम करतो, तर त्याने 45 दिवस काम केले तर त्याने किती टक्के काम पूर्ण केले. दुसरा अशा प्रकारचा प्रश्न होता की ए हा व्यक्ती समजा 20 दिवसामध्ये करतो, ए आणि बी हे 10 दिवसात करतात, तर ते दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करू शकतात, अशा प्रकारचा प्रश्न आला होता. त्यानंतर सरासरीवरचा अतिशय सोपा प्रश्न विचारण्यात आला होता. इथं दिले होते गुण होते किंवा रन होते ते माहिती नाही, धावा होत्या का गुण होते हे माहिती नाही, पण ते एकूण 6 विषयातील म्हणा किंवा 6 डावातले धावा दिलेल्या होत्या आणि एकूण सरासरी विचारण्यात आलेली होती. अतिशय सोपा प्रश्न होता. त्यानंतर फर्स्ट शिफ्टमध्ये लसावी मसावीवर प्रश्न विचारला नाही, मिश्रणावरती प्रश्न विचारलेला नाही.
मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण फर्स्ट शिफ्टमध्ये काय काय विचारलेलं होतं हे पाहिलेलं आहे. तर इथं जरा टाईप करण्यात आलेलं नाही. बॉडमासवरती जो बॉडमास आहे त्याच्यावरती 3 प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि ते प्रश्न अतिशय सोपे होते असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, याच्यानंतरच्या शिफ्टचे जे प्रश्न आहेत त्याचंही विश्लेषण आपण पाहणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नक्कीच आपण घेतलेल्या ज्या PYQ सिरीजचा तुम्हाला फायदा होत आहे का तो कमेंटमध्ये कळवा. तसेच ज्यांचे पेपर झालेले आहेत त्यांनी आपलं WhatsApp group, Telegram channel join करा आणि प्रश्न मला पाठवत चला, जेणेकरून इतरांचाही फायदा होईल.